नमस्कार मंडळी, sixth sense info चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आजचा सुद्धा विषय अतिशय महत्त्वाचा आहे, म्हणजे तो म्हणजे नजर लागणं. नजर लागली हे कसं कळतं आणि नजर लागण्याची काय कारणं आणि खरोखर नजर लागते का, असे अनेक प्रश्न आपल्या मनामध्ये निर्माण होतात. आणि अनेक वेळा लोक सांगत असतात की बाबा मला दृष्ट लागली किंवा नजर लागली आणि कोणाची लागली, कशी लागली, का लागली, असे अनेक प्रश्न असतात मित्रांनो. त्याबद्दलच आज आपण चर्चा करणार आहोत. तर मित्रांनो, नजर लागते का? तर हो लागते मित्रांनो नजर. कारण जगामध्ये जशा चांगल्या शक्ती तशा वाईट शक्ती मित्रांनो. पूर्वी जसे देवादिक होते तेव्हा राक्षस पण होते मित्रांनो. चांगले लोक असतात ना मित्रांनो, तशी वाईट लोक पण असतात. चांगल्या शक्ती असतात ना मित्रांनो, तशा वाईट शक्ती पण असतात. त्याच्यामुळे ही जी वाईट लोक असतात ना, म्हणजे वाईट नजरेची नजर, मुळात यांची नजरच वाईट असते मित्रांनो. त्यामुळे माणसाला दृष्ट लागते. जसं म्हणतो आपण लहान मुलांना फार लवकर दृष्ट लागते. जसं म्हणा, मुळात काय होतं माहिती का, जर तुम्ही कमजोर असाल, इच्छाशक्ती जर तुमची कमजोर असेल तर अशा माणसं लवकर यांची शिकार बनतात, लक्षात घ्या. म्हणून तुम्हाला सांगतो, तुमची इच्छाशक्ती किंवा तुमची काय म्हणतो त्याला कमजोर असेल समजा तुम्ही मानसिकदृष्ट्या, तर त्यावेळेस नजर लागणं हे प्रकार जास्त घडतं. आता तुम्ही म्हणाले का लागतं? काही लोकांना तुमचं भलं झालेलं पाहवत नाही, तुमचं चांगलं झालेलं बघवत नाही. तुम्ही गाड्या घेतल्या, घरदारं बांधले, तेव्हा तुमच्या घराला सुद्धा दृष्ट लागते, लक्षात घ्या. एखादी गोष्ट तुम्ही काय केलं किंवा तुमचा मुलगा मोठ्या मार्काने पास झाला आणि समोरच्याचा मुलगाला अतिशय कमी मार्क मिळाले, अनेक गोष्टी तुमची भरभराट होऊ राहिली, आमची भरभराट होत नाही, जळकेपणा वाढतो मित्रांनो. आणि हा जळकेपणा काय करतो माहिती का माणसाला, नेमकी ह्या लोकांची तुम्हाला, कारण हे लोक काय करतात, रात्रंदिवस झोपताना उठताना तुमचा विचार करतात, तुमच्या डोळ्यासमोर विचार असून सारखं तुमच्याबद्दल वाईट चिंतत असतात, लक्षात घ्या. लक्षात. आता ही गोष्ट वेगळी, तुकाराम महाराजांनी सांगितलेले काय, निंदकाचे घर असावे शेजारी तेव्हा म्हणे तेव्हा तुका म्हणे तेव्हा होय बरे, पण निंदक बरा, पण हे वाईट नजरवाले, लक्षात घ्या, हे लोक चांगले नाहीये, बेकार नजर असते लोकांच्या. अहो यांनी हे जे वाईट नजरेचं तुम्हाला एक उदाहरण सांगतो, ह्या लोकांनी एखाद्या झाडाकडे जरी पाहिलं ना मित्रांनो, ते झाडाला सुद्धा ते वाळतं झाड. या माणसांच्या हातून जर झाड निगेटिव्ह विचारांच्या या घाणेरड्या लोकांच्या हातून जर झाड लावलं ना मित्रांनो, त्याला फळच येत नाही. काही काही लोक इतकी वाईट घाणेरडी नजर असते मित्रांनो, यांनी एखाद्या फळांकडे पाहिलं ना, एका झाडाला फळं लागलेली असतील, एखादं टोमॅटोचं पीक असेल किंवा आंब्याचं झाड असेल, पाहिलं ना, अहो ते आंबे सगळे खराब होऊन जातात, ते टोमॅटो सडून जातात. इतकी घाणेरडी बेकार प्रकारची नजर असते मित्रांनो वाईट लोकांची. म्हणून लोक म्हणतात ना, साधू संत सगळे काय म्हणतो, अहो संस्कार कशाला पाहिजे, अध्यात्म कशाला पाहिजे, पूजा आरती आरत्या कशाला पाहिजे, मंदिरं कशाला पाहिजे, अध्यात्म कशाला पाहिजे मित्रांनो. या सगळ्या गोष्टी अशा आहे का ह्या बुरी नजर, वाईट नजर ह्या लोकांपासून वाचण्यासाठी पाहिजे असते, लक्षात घ्या. म्हणून तुम्हाला मी सांगितलं का नजर लागणं हे खरं आहे मित्रांनो, नक्की नजर लागते. अशा वाईट लोकांची नजर लागली तर मग त्याचे काय काय होतं मग नजर लागल्याने, तर नजर लागल्यामुळं काय कोणत्या कोणत्या गोष्टी घडतात, त्याचे कारणं काय तुम्हाला मी सांगितलेले आहे आणि काय काय घडू शकतं ते तुम्हाला सांगतो. त्याच्या नजर लागण्याचे संकेत.
आता काय होतं, तुम्ही नेमकी वारंवार आजारी पडतात, तुम्ही सगळे डॉक्टरला दाखवून पाहिलं, सगळे रिपोर्ट पाहिले, सगळे रिपोर्ट नॉर्मल आहे, काहीच नाही तुम्हाला, आणि तरी सारखं आजारी पडता तुम्ही. मग असं शंका होतं, मग आपण मग लोक पूर्वीचे लोक बघा, मग याला भक्ताकडे दाखवा, या अमक्याकडे न्या वगैरे अशा गोष्टी करायचे. का करायचे? मुळात हा नजर लागलेला गोष्ट असतात मित्रांनो. त्याच्यानंतर दुसरं एक कारण काय होतं, सारखं त्या माणसाचा रागीट स्वभाव होणं. त्याला किती लोक म्हणतात अरे हा असा चांगला होता, चांगला विचार करायचा, आता हा काय प्रत्येक शब्दात सारखा चिडचिड करतो, सारखा रागीट. हे नजर लागण्याचंच मित्रांनो एक महत्वाचं कारण आहे, लक्षात घ्या. अचानक सारखं डोकं दुखणं, लक्षात घ्या, नजर लागण्याचं. आपण लहान मुलांना बघा रडतात सारखी लहान मुलं, तुम्हाला बघा काही कारण नसतं, अचानक एका दिवशी तुम्ही खूप चांगलं बोला, तुम्ही बघा चांगलं भाषण दिलं, मला स्वतःला अनुभव आहे, तुम्ही जर खूप तुमचा प्रभाव पाडला, चांगलं भाषण दिलं तर काही लोकांची तुम्हाला नजर लागते. काही कारण नसतं तुमचं डोकं दुखायला लागतं, थांबतच नाही. बरं काही झालेलं नाही तुम्हाला, ना ताप आहे ना थंडी आहे ना खोकला आहे, व्यवस्थित ठणठणीत होतात, आणि कुठली तरी मीटिंग झाली, त्या मीटिंगमध्ये तुम्ही एकदम चांगलं जबरदस्त विचार मांडले आणि तुमचं डोकं दुखायला लागलं, कारण त्याच्यामध्ये कोणतरी घाणेरडा कोणत्या तरी माणसाला हेवा वाटला किंवा त्याची नजर, वाईट नजर तुमच्यावर पडली आणि तुमचं डोकं दुखायला लागलं. हे सुद्धा नजर लागण्याचं सुद्धा मित्रांनो लक्षण आहे मित्रांनो. त्याच्यामध्ये घरामध्ये सारखे वादविवाद होणं, या काही लोकांना तुमच्या घरात चांगलं चाललेलं पडत नाही. तुम्ही घर घेतलं त्याच्याबद्दल हे यांचं दुखणं राहतं, तुमचे पोरं चांगले नोकऱ्या करायला लागलं, पैसे कमावतात, शिक्षण घेतात, त्यांचं करणार. तुम्ही गाड्या गोड्या घेतल्या तर ह्या लोकांना वाईट वाटणार. तुम्ही कोणतीही गोष्ट केली का ह्या लोकांना वाईट वाटणार, तुमचं चिंतन करणार मित्रांनो, या लोकांची नजर लागते. आणि मग याच्यामुळे काय होतं माहिती का, सारख्या सारख्या तुम्हाला सांगितलं की ह्या लोकांच्या निगेटिव्ह स्वभावामुळे घरामध्ये वादविवाद सुरू होतात, लक्षात घ्या. त्याच्यानंतर काय होतं, ही negative energy एवढी हाय होती, मी सांगितलं कमजोर जी लोक असतात ना मित्रांनो, त्या लोकांना मग काय होतं माहिती का, सारखे असे स्वप्न पडतात, सारखं अस्वस्थ वाटायला लागतं, अस्वस्थ, काही कामच करण्याची इच्छा राहत नाही. बघा तुम्हाला सकाळ बरेच लोक म्हणतात अरे काय सकाळी उठलं का कामच करावं असं वाटत नाही. काही काही लोक असं म्हणतात की मी सकाळी एकदम उत्साहाने उठतो, कामाला जातो आणि दिवसभर काही सुचतच नाही, काय करावं. मित्रांनो हे सगळे नजर लागण्याचे गोष्टी आहेत. काही काही लोक म्हणतात की अमावस्या पौर्णिमेला या लोकांना अचानक अस्वस्थ वाटायला, आता ते सायकोलॉजिकल कारण आहे, कारण अमावस्या पौर्णिमा आपल्याला नेहमी पहिल्यापासून सांगितलेलं की हे वाईट असतं किंवा चांगल्या घटना घडतात किंवा वाईट घटना घडतात, विशेषतः अमावस्याच्या दिवशी. त्याच्यामुळे सायकोलॉजिकली त्या दिवशी ऑटोमॅटिक डोकं दुखत नसतं तर दुखायला लागतं किंवा अस्वस्थ होतं मित्रांनो. हे सगळं पूर्व परंपरागत ज्ञान आहे मित्रांनो. वेड्या नव्हते पूर्वीचे लोक, संध्याकाळी आले, आज आपण फ्रेश होतो. पूर्वी तसं लहान मुलं खेळायला जातात वगैरे, मस्त त्यांचे हातपाय धुवून आलं पाहिजे, संध्याकाळी आरती केली पाहिजे. त्या लोकांनी व्यवस्थित सगळ्या गोष्टी जर केल्या तर मित्रांनो हे दृष्ट लागत नाही. आणि मग त्याच्यानंतर नजर कशी काढायची, दृष्ट लागत, मग आपण आपले पारंपरिक उपाय आहेत, आपण बरोबर नाही, आपण काय करतो असं केरसुनी घेतो, केरसुनी घेतले का मग आपण काय डोक्यापासून तर पायाला 7 वेळा ती उतरवतो वगैरे. कधी कधी आपण गोरक्षनाथांचा मंत्र किंवा ओम श्री चैतन्य नवनाथाय नमः किंवा गोरक्षनाथाय नमः केलं का सगळे हे विद्या, त्यांच्या विद्या एवढ्या पॉवरफुल आहे का ते दृष्ट लागलेली जी व्यक्ती आहे का त्याच्यावर हावी होता. किंवा काही काही लोक बघा असे मीठ मिरच्या वगैरे घेतात किंवा ते असे टाकतात, तेलामध्ये टाकतात वगैरे आणि ते कडकड आवाज झाला का जास्त दृष्ट असं वगैरे म्हणतात, लक्षात घ्या. मित्रांनो, मुळात ही वाईट शक्ती आहे. वाईट नजर ही कोणालाही लागते. अहो झाडांना पण लागते, मी तुम्हाला सांगितलं, माणसाला का लागणार नाही, लहान मुलांना का लागणार नाही, लक्षात घ्या. म्हणून तुम्हाला सांगतो नजर कशी लागते, त्याची काय कारणं आहेत आणि नजर कशी उतरवायची हे तुम्हाला मी सांगितलेले मित्रांनो. तुम्ही याला कुठल्याही अंधश्रद्धेचा काही अँगल नाही, पूर्व परंपरागत ज्ञान आहे मित्रांनो, लक्षात घ्या. त्या ज्ञानाचा तुम्ही उपयोग केला पाहिजे, लक्षात घ्या. कधी कधी आपण सारखे आजारी पडलो किंवा काही पडलं तर मित्रांनो हे काही प्रत्येक वेळा नजरच लागलेला असेल किंवा दृष्टीला असंही काही कारण नाही बरं का, की कधी कधी इन्फेक्शनही झालेलं असतं, कधी तुम्ही एखादा आजारही तुम्हाला झालेला असतं. आजकाल तर व्हायरल इन्फेक्शन इतके वाढलेले, त्याच्यामुळे सुद्धा माणूस आजारी पडतो. त्यामुळे ह्या गोष्टी आपण समजून घेतल्या पाहिजे. आणि एक आपल्याकडं नजर लागणं हा एक कॉमन प्रश्न आहे, खूप लोक विचारत असतात, म्हणून आज या नजर लागणे या विषयावर आजचा व्हिडिओ केला. मित्रांनो, मला खात्री आहे की तुम्हाला नक्की हा व्हिडिओ आवडला असेल आणि जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब सुद्धा करा. धन्यवाद.